भाजप हवंय आम्हाला. लाडकी बहीण योजनाचे पैसे चालू करून महिलांना इतकी खुशी वाटते का त्यांना काय कोणाकडे हात पसरायची गरज पडत नाही.
आमच्या सर्व हिंदू बंधू आणि भगिनींच्या मते परत देवयानी फरांदे ताईच निवडून यायला पाहिजे.
दो बार हमने बीजेपी को जिताए पर हमें उसका कोई फायदा नजर नहीं आता.
आताचे विद्यमान आमदार आहेत, त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. आत्ताच्या घडीलाही आपल्याला तसेच आमदार पाहिजे.
आम्हाला आमदार असा पाहिजे का आमच्या मनासारखा पाहिजे, का सांगितल्या वेळेला धावणारा, सांगितल्या वेळेला उपस्थित राहणारा, आमचे काम वेळोवेळी कामं करणारा असा आमदार पाहिजे. तर असा आमदार आम्हाला देवयानीताई फरांदे असाच निवडून द्यायचा आहे.
आत्तापर्यंत आमदारांनी आमच्या देवयानीताई फरांदेंनी जुन्या नाशकाचा भरपूर विकास केला आहे आणि त्यांच्या माध्यमातून अजून मोठा विकास व्हावा. जुनं नाशिक जे गावठाण आहे त्याच्यामध्ये बेरोजगारीचा प्रश्न आहे, तो आमच्या आमदारांच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू आणि ते सोडवतील, आम्हाला याचा विश्वास आहे आणि तेच आमदार आमच्यासाठी परत हवे आहेत. कारण याचं कारणच असं आहे का जुनं नाशिक विकास तेच करू शकता आणि दुसरं कोणीही करू शकणार नाही.
दो बार हमने बीजेपी को जिताए पर हमें उसका कोई फ़ायदा नज़र नहीं आता, हमें कोई उसमें सुधार नहीं लगता, इसलिए हमने सोचा है कि हम वोट देंगे तो सिर्फ मशाल को.
आपल्याला सर्वांना धरून चालणारा आणि सहमताने कामं करणारा आमदार हवा. सगळ्यांचे कामं एकजुटीने होतील त्या हिशोबाने असा माणूस हवा. आणि विद्यमान आमदारांचे कामं पण भरपूर आहे, त्यांनी पण कामं केलेली आहेत.
नाशिकमध्ये जे म- फरांदे मॅडम आपल्या आल्या, त्यांनी भरपूर कामं केले, बुद्धविहारचे केलेले, रोडाचे. पंचशीलमध्ये कोणीच नव्हतं आमदार आलेले, आपली फरांदे मॅडम इथे येऊन गेलेली. सर्व ह्या गोष्टीचे अन् लाडकी बहीण योजनाचे हर याचे त्यांनी कामं चालू केलेले आहेत. त्याच्यानंतर अजूनसुद्धा करणार आहे. भाजप हवं आहे आम्हाला आणि आमचे सर्व म्हणजे आमची पंचशीलच पूर्ण त्यांना देणार आहे, कारण की त्यांनी बुद्धविहारचे सर्व आणि बायांचे प्लस म्हणायला गेलं तर त्यांनी लाडकी बहीण योजनाचे पैसे चालू करून महिलांना इतकी खुशी वाटते का त्यांना काय कोणाकडे हात पसरायची गरज पडत नाही, ते स्वतः जाऊन त्यांचे हक्काचे पैसे घेऊन येऊ शकतात.
आज नाशिक मध्यला आमदार म्हणजे देवा देवयानीताई फरांदे पाहिजे. त्याचं कारण असं का मॅडमांनी आत्तापर्यंत वाडी वस्तीमध्ये मोठं काम केलं आहे. दलित वर्गासाठी सर्वात मोठं काम म्हणजे विहारांचं, मोठे मोठे विहार डबल मजली बांधण्या बांधण्यात आले आहेत. तसेच नाशिक शहरातल्या वाड्या वस्त्यामध्ये भुयारी गटारीचे कामं, त्यानंतर रस्त्याचे कामं, आत्तापर्यंत कुठलाही आमदार कुठलाही मंत्री झोपडपट्टीपर्यंत येत नव्हता. आदरणीय फरांदे मॅडम या झोपडपट्टीपर्यंत येऊन र- रस्त्याचं आणि भुयारी गटारांचं काम केले, म्हणून नाशिक मध्यमध्ये देवयानीताई फरांदे आमदार म्हणून पाहिजे.
आम्हाला आमची जो प्रगती घडवून आणेल असा आम्हाला मतदार हवा आहे. मागील दोन वेळेस आम्ही बी जे पीच्या सरकारला निवडून आणले, परंतु आम्हाला हवा तसा प प्रतिसाद मिळालेला नाही आहे आणि दरवेळेस जातीविरोधी या ठिकाणी दंगली घडवून आणतात. त्यामुळे आमच्या लहान लहान मुलांना आम्हाला शाळेत पाठवणे आम्हाला भीती वाटते की आमचे मुलगा जेव्हा शाळेत जाईल तेव्हा तिथे काय होईल. लहान लहान मुलांच्या प भविष्यावर याचा परिणाम होत आहे. ड्रग्स वगैरे या नशामुक्त नशा या सगळ्या गोष्टींकडं लहान लहान मुले वळत आहे आणि त्याकडे या बी जे पीचं लक्ष नाही आहे. त्यामुळे आम्ही यानंतर मशाल यांनाच वोट देऊ.
आमच्या मध्य नाशिकमधनं गेल्या दोन टर्ममध्ये प्राध्यापक सौ devyani farande मॅडम निवडून आलेल्या आहेत. आता सध्या हे त्यांची तिसरी टर्मचं इलेक्शन चालू आहे. ह्या इलेक्शनमध्ये आमच्या सर्व हिंदू बंधू आणि भगिनींच्या मते परत devyani farande ताईच निवडून यायला पाहिजे. तसेच सर्व जनामनात, सर्वसामान्य लोकांमध्ये त्यांचंच नाव कोरलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना सर्व सर्व सर्वांच्या माध्यमातून, सर्व समाजाच्या माध्यमातून पाठिंबा मिळत आहे. तसेच त्या बहुमताने निवडून येतील याबद्दल आम्ही सर्व जुने नाशिककर आशावादी आहोत.
आम्ही दहा वर्षापासून जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्यावर नाखुश आहे, कारण शेवटच्या टप्प्यात त्यांनी आता एक महिन्यापूर्वी सगळीकडे पैसे वाटप केलेले आहे, म्हणून आम्ही त्यांच्यावर नाखुश आहे, कारण दहा वर्ष त्यांनी काही काम केलेलं नाही आहे.
आताचे विद्यमान आमदार आहेत त्यांनी भरपूर कामं केलेली आहे. तसेच आत्ताच्या घडीलाही आपल्याला तसेच आमदार पाहिजे. हाक मारला की आमदार आला. नगरसेवकाप्रमाणे आपण ज्यांना हक्काने बोलू शकतो असे आमदार आता आपल्याला येतात. तसेच आमदार आपल्याला आता भावी पंचवार्षिकमध्येही मिळावे हीच इच्छा आहे. आणि भावी आमदारांचे जे काम आहे ते सर्वांना माहिती आहे, ते काही लपवलेले नाही. त्यामुळे त्या आमदारांची तर आपल्याला फार अपेक्षा आहे.